आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पोलीस दलात विजयादशमीचा उत्साह, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते शस्त्रपूजन संपन्न. विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर Dhule पोलीस मुख्यालयात पारंपरिक पद्धतीनं शस्त्रपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. असत्यावर सत्याच्या विजयाचं प्रतीक असलेल्या या दिवशी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. याप्रसंगी अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह शहरातील सर्व पोलीस दलातील अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते, ज्यामुळे वातावरणात एक वेगळाच उत्साह संचारला होता. पोलीस मुख्यालयातील शस्त्रागारात सर्व अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन मांडण्यात आले होते. त्यावेळी विधिवत पूजा करत शस्त्रांना पुष्पहार अर्पण करून आणि दारुगोळा सजवून पूजन करण्यात आले. पोलिसांनी आपल्या कर्तव्यासाठी वापरल्या जाणाऱ्या याच शस्त्रांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कायदा आणि सुव्यवस्थेच्या रक्षणासाठी आणि गुन्हेगारीवर वचक ठेवण्यासाठी ही शस्त्र नेहमीच सज्ज असावीत अशी यासाठी प्रार्थना देखील करण्यात आली. विजयादशमी म्हणजे अधर्मावर धर्माचा विजय आणि याच विजयाचं प्रतीक म्हणून शस्त्रपूजनाची प्राचीन परंपरा आहे. Dhule पोलीस दल देखील ही परंपरा दरवर्षी निष्ठेनं जपते. काळानुसार पोलिसांकडील शस्त्र आणि वाहनं बदलली असली तरी वाईट प्रवृत्तींवर विजय मिळवण्याचा त्यांचा संकल्प आजही कायम आहे. या दिवशी शस्त्रासोबतच वाहनाचंही पूजन करून पोलीस दलानं आपली परंपरा कायम ठेवली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या सर्व धुळेकर नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आज Dhule पोलीस मुख्यालय येथे शस्त्रपूजनानिमित्त सर्वजण आलेले आहेत. त्यानिमित्ताने पोलीस मुख्यालयातील सर्व अधिकारी, अंमलदार यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.